आमच्या नोकऱ्यांचे काय? 2 वर्षांपूर्वीच झाली 75,000 पदांच्या भरतीची घोषणा. राज्यात सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने 2022 मध्ये 75,000 शासकीय पदांची भरती करण्याची घोषणा केली खरी, पण या घोषणेची पूर्तता अद्याप होताना दिसत नाही. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने ही पूर्तता होईल का याची शाश्वती विद्यार्थ्यांना नाही. सरकारमध्ये जवळपास 2.75 लाख पदे रिक्त आहेत. सरकारने 2022 मध्ये यातील 75,000 पदे 15 ऑगस्ट 2023 पर्यंत भरण्याची घोषणा केली होती. मात्र त्या दृष्टीने ठोस आणि जलद कार्यक्रम राबविण्याची आवश्यकता असताना शासनाच्या विविध विभागांनी घातलेल्या घोळामुळे 15 ऑगस्ट 2023 ची डेडलाईन उलटून 11 महिने होत आले तरी या घोषणेची अद्यापही पूर्तता झाली नाही. यात शासनाच्या 15 विभागांच्या भरतीच्या जाहिरातीच अजून प्रसिद्ध झालेल्या नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया पूर्ण थांबली होती. तर आता विधान परिषदेची 4 जागांची निवडणूक होत असल्याने पुन्हा भरतीला ब्रेक लागला आहे. 26 जूनला विधान परिषद निवडणुकीसाठी मतदान असल्याने हा महिना आचारसंहितेतच जाणार आहे. त्यानंतर सप्टेंबरच्या मध्यावर राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे रखडलेली भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी साधारणतः 2.5 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे.